आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
माननीय हरिश्चंद्र संपतराव जाधव साहेबांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. माननीय हरिश्चंद्र संपतराव जाधव, मुख्य कार्यकारी अभियंता, बृहन्मुंबई महानगरपालिका या पदावरून तीस जूनला सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीचा सेवापूर्ती सोहळा गुरुकृपा लॉन्स, विहितगाव या ठिकाणी रविवार दिनांक तेरा जुलैला सायंकाळी पाच ते दहा यावेळी या दरम्यान आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी हरीश जाधव आणि त्यांच्या मातोश्री जमनाबाई जाधव तसेच त्यांच्या सुविद्य पत्नी सुनीताताई आणि त्यांचे दोघे मुले आणि एक मुलगी यांची कार्यक्रम प्रसंगी अतिशय सुशोभनीय ग्रँड एंट्री झाली. त्यांच्या आगमन प्रसंगी पंजाबी नृत्य, भांगडा आणि इव्हेंट मॅनेजमेंटवाल्यांनी कोल्ड फायर त्याचबरोबर रॉकेट फायरने जाधव कुटुंबियांचे स्वागत केले. स्टेजवर आगमन झाल्यानंतर हरीश जाधव साहेबांबद्दल त्यांचे मोठे बंधू माननीय सुरेश संपतराव जाधव यांनी हरीश जाधव साहेबांबद्दल आपलं मनोगत व्यक्त केले. मनोगतात त्यांनी सांगितले की शालेय अवस्थेत असतानापासून बूट पॉलिश असो किंवा काचपत्री वेचणे असो आणि इतर अन्य खालील दर्जाची कामं करून काबाड कष्ट करून अतिशय कष्टमय परिस्थितीत शाळेत शिक्षण घेतले. प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि सिव्हिल इंजिनिअरिंग यासाठी नंबर कसा लागला हे सांगत असताना त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. अशा पद्धतीचा प्रवास करून हरीश जाधव हे मुख्य अभियंतापर्यंत पोहोचले आणि कुटुंबाचे आणि समाजाचे नाव उज्ज्वल केले. या प्रसंगी समाजातील नातेवाईक, आप्तेष्ट, स्वकीय आणि विविध क्षेत्रातील मान्यवर आणि धुळे, नंदुरबार, मुंबई, ठाणे, जळगाव आणि इतर जिल्ह्यातून आलेले पाहुणे, अमेरिकेहून आलेले त्यांचे मित्रमंडळी आणि मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास आलेल्या सर्व मान्यवरांनी माननीय हरीश जाधव साहेबांबद्दल गौरवोद्गार काढले. छत्तीस वर्षांच्या शासकीय कारकिर्दीत एकही आरोप न झालेले हरिश्चंद्र जाधव साहेब हजारो नव्हे तर लाखांमधून एक अधिकारी असतात. आपल्या शासकीय जीवनात वावरत असताना सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात देखील भरीव मदत देणारे व्यक्तिमत्व म्हणजे हरीश जाधव. कोरोना प्रसंगात हजारो गोरगरीब वंचित बांधवांची संपूर्ण खाण्यापिण्याच्या सामग्रीची दोन महिने पुरेल इतकी रसद आपल्या दोन महिन्यांच्या पगारातून दिलेली होती आणि नेहमीच दरवर्षी असंख्य सामाजिक कार्यक्रमांना आर्थिक भरभक्कम करणारे, आपल्या ऑफिसमध्ये सफाई कामगारांना देखील भरभरून त्यांच्या परिस्थितीनुसार मदत करणारे व्यक्तिमत्व हजारो मान्यवरांमधून हरीश जाधव सर्वोच्च आहेत, असे माननीय चंद्रकांत ठाकरे यांनी आपल्या मनोगतात सांगितलंय. या कार्यक्रमात समाजातील बऱ्याच संघटना, त्यात प्रामुख्यानं शिरोमणी रविदास फाउंडेशन, महाराष्ट्रीयन संघर्ष संघटना, राष्ट्रीय चर्मकार महासंघ, संत रोहिदास समाज विकास संस्था, रविदास मार्ग आणि समाजातील बऱ्याच संघटना तसेच परिसरातील राजकीय नेते मंडळी, गोरेवाडी परिसरातील माजी नगरसेवक हरीशभाऊ भडांगे, सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता दादाजी गांगुर्डे, पी डब्ल्यू डी विभागातील अभियंते रामदासजी डोंगरे साहेब, बाळासाहेबजी सुरंजे, नानासाहेब साळुंखे, कोपरगावहून आलेले सामाजिक कार्यकर्ते सागरभाऊ आहेर, सामाजिक कार्यकर्ते रविराज कासवे, रामेश्वर सूर्यवंशी, अमोल गांगुर्डे, राकेश अहिरे, फौजी घोलप, संजय हिरे, दिलीप जाधव, संजय पाथरे, शिवा पाथरे, दिलीप पाथरे, दीपक पाथरे, मंगेशजी जाधव, नितीन मोरे, काळूराम अहिरे, शिरपूरहून आलेले माजी नगरसेवक सुरेश अहिरे, ज्येष्ठ मान्यवर आणि ज्येष्ठ समाज सल्लागार फुलाजी सुरंजे, हरीश जाधव यांचे बहीण आणि मेहुणे रोहित आहेर आणि लतिकाताई आहेर, मुंबईहून आलेले भटू आहिरे साहेब आणि समाजातील हजारो मान्यवर या सेवापूर्ती सोहळ्यास उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांनी हरीश जाधव साहेबांचा यथोचित रोचक आणि रंजक असा सत्कार केला. कार्यक्रम प्रसंगी बहारदार गीते आणि सांस्कृतिक नृत्य आयोजित केले होते आणि त्यांचे सादरीकरण झाले. आलेल्या सर्व मान्यवर, समाज बांधव आणि मित्रमंडळी यांची स्नेहभोजनाची व्हेज नॉनव्हेज अशी प्रशस्त व्यवस्था केलेली होती. सर्वच आलेले अभ्यागत पाहुणे मान्यवर कार्यक्रम आटोपून आनंदी वातावरणात परतत होते. अशा हर्षोल्लासित वातावरणात हरीश जाधव साहेबांचा बहुगुणी आणि सर्व गुणसंपन्न दिलदार दानशूर व्यक्तिमत्वाचा सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला.
इंद्राची ती धुंद अप्सरा, मदन बाण तो. सरते ही बहरते, रात झुरते चांदण्याची, जीव जाई येत नाही चांद हात.
आणि त्याला धरून मी एक तास हॉलमध्ये रडत होतो. त्यानंतर त्याचं इंजिनिअरिंग झालं साहेबांचं. इंजिनिअरिंग झाल्यानंतर मग त्याला प्रायव्हेटमध्ये काम करायचे साहेब तिथे. त्यानंतर आमची ताई सुनीता ताई याच्याशी तिच्याशी तिचं लग्न झालं. नंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत त्याला नोकरीला लावलं. त्यानंतर मुंबई महानगरपालिका. असं चिकाटीचं जीवन तो केलेलं आहे आणि अतिशय अतिशय जिद्दी आहे, अतिशय जिद्दी. एखादं त्याने ठरवलं काम करायचं की तो तो पूर्ण केल्याशिवाय सोडत नाही. असं असं त्याचं जीवन गेलेलं आहे. आता मी रिटायर झालो तरी मला त्रास द्यायला सोडत नाही तो. असे मी कुठेही असलो की अण्णा कुठे तू मला भेट.
तो माझा जन्मसिद्ध हक्क आहे.
आता आता त्याचं उर्वरित आयुष्य जे आहे ते.
सप्रेम जय रविदास. आज आनंदाचा दिवस. आज आमचे मामाश्री हरीशजी जाधव, मुंबई डेप्युटी इंजिनियर यांच्या सेवानिवृत्ती प्रोग्रामनिमित्त सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नातेवाईक, गणगोत, विविध मान्यवर सर्व आज नाशिक येथे जमले. सर्वांनी मामांना सेवानिवृत्ती सोहळ्यानिमित्त शुभेच्छा दिल्या. इथून पुढील भावी वाटचालीसाठी मी सागर आहेर माझ्या एस ए ग्रुप फाउंडेशनतर्फे त्यांना सेवानिवृत्ती सोहळ्यामुळं खूप खूप शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीचे खूप खूप शुभेच्छा देतो.
इंजिनिअरिंगसाठी त्यांचा नंबर लागला. यात त्यांच्या भावान त्यांचे मोठे भाऊ सुरेश जाधव यांनी आपलं बलिदान दिलं असं समजा, कारण त्या पदासाठी ते पोचले असते, परंतु हरीश जाधवांसाठी सुरेश जाधवांनी कुठेतरी आपलं मन मारून घेतलं आणि लहान्या भावाला पुढं काढलं. पुढंच काढून इतकं मोठं आज अधिकारी बनवलं आणि आज साहेब सेवानिवृत्त होत आहेत. साहेबांबद्दल जर बोलायचं तर मी मगाशीच म्हटलं की आम्ही लहान तोंडी मोठा घास नाही घेऊ शकत एवढं, परंतु साहेबांचं सामाजिक जीवन देखील खूप चांगलं आहे. समाजकार्यात देखील साहेब अग्रेसर असतात. समाजाचा व्यक्ती त्यांच्या ऑफिसवर कधी गेला असेल, शासकीय काम असेल नगरपालिकेचं, तेही त्यांनी प्रायोरिटी त्याला दिली, तेही करून दिलं. आणि सामाजिक कामांना तर विचारूच नका, भरभरून मदत दिली. कोरोना काळात तर गोरेवाडी नाशिक या ठिकाणी तर त्यांनी दोन महिन्याचा पगार, दोन महिन्याच्या पगाराचं रेशन इथल्या गोरेवाडीच्या समाज बांधवांसाठी व इतर बांधवांसाठी त्यांनी दिलं. इतक्या मोठ्या दिलाचा, इतक्या मोठ्या मानाचे हे महान व्यक्तिमत्व आहे. या व्यक्तिमत्वांना आज ते सेवानिवृत्त झाले. तीस तारखेला सेवानिवृत्त झाले साहेब आणि आज तेरा तारखेला साहेबांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम नाशिक या ठिकाणी देखील संपन्न झाला. दोन कार्यक्रम साहेबांचे मुंबईला देखील झाले सेवापूर्ती सोहळ्याचे आणि हा कार्यक्रम या ठिकाणी देखील होत आहे. साहेबांना खूप खूप शुभेच्छा. साहेबांना आता पुढील आयुष्य हे निरोगी जावो. अतिशय साहेबांनी जो छंद असेल तो छंद त्यांनी जोपासावा आणि तो पूर्ण करावा, जेणेकरून या छंदातून ज्या राहिलेल्या ज्या अपेक्षा आहेत ते नक्कीच पूर्ण करतील आणि साहेब चिरकाळ त्यांना आयुष्य मिळावं. आमचं देखील एक एक वर्षाचं आयुष्य साहेबांना मिळावं ही या ठिकाणी त्यांना सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय रविदास, जय भीम.